धन्यवाद. आज मी हार यासाठी गळ्यात नाही घालू दिला. आज महिलांचा सत्कार आहे भाऊ, महिलांचं महत्व आहे, माझ्या मायमावल्यांची किंमत आहे. मी ताईला, स्वर्गीय नंदाताई नगरसेविका, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. प्रार्थितो संत साधूंना,
प्रार्थितो संत साधूना,
शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
शक्ती द्या
लाऊडस्पीकर वाले दादा, तबल्याचा आवाज वाढवा.
झाला देश दुर्बल हा, झाला देश दुर्बल हा.
जमलं नाही, जरा आवाज मिळवा.
माझा वाढवा थोडा दादा, वाढला नाही अजून. शक्ती द्या बुद्धी द्या लोका, प्रार्थितो संत साधूना, प्रार्थितो संत साधूना. शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
बिघडले
वृद्ध जनतेचे
चरित्रे नासली सारी,
चरित्रे नासली सारी.
बिघडले.
वृद्ध जनतेचे
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे हे अभंग आहे. वंदनीय महाराज तुम्हाला आम्हाला जागृत करतात.
बिघडले वृद्ध जनतेचे चरित्रे नासली सारी. मंत्र द्या
राष्ट्रधर्माचा मंत्र द्या, राष्ट्रधर्माचा सुरत वेताळण्या धोका.
प्रार्थितो संत साधूना, प्रार्थितो संत साधूना.
संत साधून प्रार्थितो.
शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
आजवरी संत साधुनी जगविला देश बोधुनी.
जगविला देश बोधुनी, जगविला देश बोधुनी.
त्या काळात शिवाजी महाराजांनी परनारीला आईचा दर्जा दिला भाऊ. आज आम्ही पाहून राहिलो, एवढी परिस्थिती बिकट झाली महिलांच्या बाबतीत, म्हणून मोठ्या मनोज दादाला, त्यांच्या मित्र परिवाराला मी धन्यवाद देतो की आजचा दिवस खूप चांगला निवडला. आपल्या आईची समाधी बांधली बाबू, टाळ्या वाजवा. तुम्ही देवाले शोधायला 500-1000 किलोमीटर जाता, देव आहे काय? अरे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, आपल्या आईची कदर मनोज दादा, योगेश दादा, गोपाल दादा, त्यांची बहीण ममता, त्या लेकराईलेच मालूम आहे माय म्हणजे का. हा मांग पुढे काऊन करते, करणी केली काय याले कोण? याचे सेल गेले भाऊ, याचे सेल टाका. जसं माणसाईले चार्जिंग करतो मी, आज मी चार्जिंग करायला आलो. तुम्हा बायाईले सांगितलं म्हणजे तुम्ही नवऱ्याची नस बरोबर दाबता. तुम्हाला मालूम आहे नवऱ्याची कोणती नस दाबली म्हणजे तो जाग्यावर येते. तुम्ही काय मजाकच्या हे घ्या भाऊ, हे बंद करतो, सेल टाका याचे, याच्यातही टाका. हा आहे ना साऊंड मस्त आहे, हे थोडस चार्जिंग करत लागते. आपण टावर खाली आलो की नाही आज? तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, शिवाजीराजे, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. काय हे गणित घेऊन कुठं फिरून राहिले? हे वायरलेस असल्याच्यानं तुम्ही करून राहिले असे. करा, कसंही करा, काही करा, पण आवाज चांगला द्या. चांगला लाऊडस्पीकर मस्त आहे हो. आणि तुम्ही या जिमच्या पैलवानाही ना इकडे येऊ नका, अजिबात नाही. तुम्ही तिकडेच थांबा, आम्ही आहो ना, आमची हालत पाहत ना. डरुंगा नाही साला, दारू पिऊन नालीत पडला घरवाला. आणि पोलीसले म्हणते, इलेक्ट्रिकच्या खांब्याले म्हणते, साला बीच में क्यों आया साला.
आजच्या कार्यक्रमात आदरणीय डॉक्टर जयस्वाल साहेब आणि डॉक्टर जयस्वाल ताई, टाळ्या वाजवा. है तुम्ही पोरी बोंबलता, नोकरीवाला नवरा पाहिजे, नोकरीवाला पाहिजे. तुमची लायकी बनवा ना. नोकरीवाला तुम्हाला पाय फिरला पाहिजे. तुमच्या बापाले आणि तुमच्या मायले की आम्हाला तुमची मुलगी द्या. हे बाय दोघंही नवरा बायको, डॉक्टर जयस्वाल आणि डॉक्टर जयस्वाल मॅडम. है त्यांचं स्वागत मनोज पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो.
मी यायच्या दोघांच्या मनात मी हनुमान सारखा राहतो. हॅलो, मनोज पाटील साहेब यांची पत्नी सौ सोनलताई, सोनलताईंनी सुद्धा मॅडमचा सत्कार करायला यावा. मी झालं काय? मी मनोज भाऊला अरे हार हार चल देतो बरं बाबू. हे इथं येतात ते जाळेच माणसं येऊन राहिले. हे सर्व यायचं ते असे दंडपाय टाकत. आज माई पंचायत झाली. या पैलवानाच्या मनात हे वानेराचं पिल्लू आलं. बरं त्याची माय बाप चांगली कंडिशन होती ना, हेवी चेचीस. आता माई बुडी होती पतली चितली. मी लेडी हार्डिंग मध्ये नाही झालो मॅडम, मांगीन होती मा टाइमले. 5 मिनिटात तर 5. दादा असं कसं झालं रे? हे काऊन मांग पुढं करत्या? मले सांगता हे जमलंच नाही तर माझा आहे तो काढून पाहू. पर्याय शोधा. ट्रॉफिक चेंज करणं. हा ट्रॉफिक कुकडे चालला, हा ट्रॉफिक चालला गर्दी भलकुकडे, आणि मनोज भाऊचं ट्रॉफिक कुकडे चालू आहे. जे का रंजले गांजले.
गांजले गांजले जे कारंजले गांजले त्याची मने जो आपुले आपुले तोची साधोड खावा गोड खावा देवतेची जाणावा जाणावा देवतेची जाणावा.
हॅलो हॅलो, आवाज वाढव डीजे. त्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे. आहे.
जे का रंजले गांजले गांजले, जे का रंजले गांजले, त्याची म्हणे जो आपुले आपुले
तोची साधू ओळखावा. मनोज भाऊचा मार्ग,
ओळखावा देवते तेची जाणावा.
रंजल्या गांजल्याची सेवा, म्हाताऱ्या लोकांचा पगार, विधवा महिलांना सहकार्याची भावना, रक्तदान असो, दिव्यांगाचा पगाराचा विषय. भाऊ देवाची भक्ती आहे आज. का बरं हे बाई लेकराले घेऊन आली? अ बाई बेटा, तुझी पोरगी आहे काय? हे पहिलंच फर्निचर आहे की दुसरं? पहिलंच. उभी राह, उभी राह, उभी राह बेटा.
एक मिनिट उभ्या राहा, एक मिनिट या इकडे या इकडे.
या इकडे, तिला घेऊन या. तिचा बाप आला काय?
पवन, तो माईक चालू आहे का पा?
तिच्या बापाला आवाज द्या. हा वा वा, एक साडी दे रे. हे तुमची बाई आहे काय? तुमची करिश्मा आहे काय? वा वा. काय आडनाव, कोण्या कंपनीचं बियाणं आहे?
बोला बोला बोला.
तुमची कंपनी कोणती आहे?
माझं नाव सुरेश मिरजे. सुरेश.
हॅलो हॅलो हॅलो
पूर्ण नाव ते चालूच आहे, तुम्ही त्याला घ्या ना.
हॅलो हॅलो.
सुरेश मिरजे.
मिरजे, बहुत अच्छा. मिरजे आहे ना? हे पहिलंच लेकरू आहे काय? आता समजा पोरीले दुसरी पोरगी झाली माया पोरीले, आणि मग काय तिसरी वाट पायसान का?
तो माईक घ्या दादा, माईक घ्या जोड, माईक घ्या जोड. हा माईक ठेवू नका खाली, तुम्ही जायपर्यंत माईक ठेवायचा नाही.
माईक घ्या ना, माईक मध्ये बोला ना. समजा आता तुम्हाला दुसरी पोरगी झाली तर काय कराल?
बोला
ऑपरेशन करणार.
मा पोरीले बरबाद तर नाही करणार ना? नाही तर होऊ दे ना. ह्या बुड्या लय नमरी आहे, ह्या बुड्या म्हणते होऊ दे ना, माईक राहू दे ना.
दादा, दादा माईक सध्या राहू द्या ना, तुम्ही जायपर्यंत माईक खाली.
हे बायकोच आहे ना तुमची, आणि लग्नाचीच आहे ना, लग्नाचीच आहे ना. हार नेला काय?
तो लय मोठा आहे तो. <laughs>
हार नेला, लय मोठा झाला तो, राहू द्या.
हा लय मोठा आहे तो. हा घ्या ना आपला,
अरे हो घ्या मग. जागतिक महिला दिन साजरा करू आपण.
ते घ्या, गुच्छ घ्या, टाका टाका टाका, ताईच्या गळ्यात टाका.
ओ महा हू, बाईच्या गळ्यात टाका.
तिकडे पा, समोर पा, समोर पा, टाळ्या.
ओ महा हू ही हू. बाई लग्नाच्या अगोदर दिल तर काय?
दुसरं लहान आहे, दुसरं लहान आहे.
दे मग आता.
अ बाई तू म्हणता तुम्ही 100ची नोट दे रे तिले, आपल्या काय बापाचं जाते, लोकाईचं लोकाईलेच पाजा लागते घेरे.
द्या.
नाही तिले देऊ दे ना, मी काय तुले देऊन राहिलो काय? आणि साडी दे. वा वा. मी मनोज भाऊच्या बायकोले विनंती करतो, या इकडे करा यायचा सत्कार.
थांबा दादा, तुम्ही इथे थांबा, तुम्ही जाऊ नका.
या बाई, तुम्ही गडबड काऊन करता जवळ?
ते मोबाईल सगळे समोर आहे. काय हा तो तुमचा ते तिकून
शाल दे रे एक, दे गाठ बांधून. असा कसा जाते वा तो नवरा एवढ्या लवकर?
ते तिकून आहे, ते तिकून
हे घे सोनल मावशी, सोनल मॅडम, त्या बाईचा सत्कार करा.
द्या द्या द्या. टाळ्या
मनोज भाऊ या जरा, दोघही जण ये ना, आशीर्वाद भेटीन बायाईचा तर भेटीन.
टाळ्या.
हे घ्या
ताई तिकडे बा, दोघी जणी समोर या लवकर.
या हो. मनोज भाऊ तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका, बाई इकडे असली की आपण गचकन येऊन जाऊ. टाका गाठ नका बांधू. हा बस, ओके बसा.
माईक आता माईक ठेवा, माईक.
हा वय जागतिक महिला दिन. एक गरीब बाई आहे, आपल्या लेकराला घेऊन आली, तिलाही मालूम नाही आपला सत्कार करी. सोनं पा किती आहे तिच्या अंगावर, काहीच नाही, पण गुणवा नाही ना लेक. बाई हार वापस देतो, पाया नको लागू. महाराज लोक इतके बदमाश राहते, बायाईना सावधान राहा. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. हे झालं महाराज. महाराज जगाच्या पाठीवर गाडगे बाबा, असा महाराज नाही होणार. करतात कीर्तनाला
विद्या मोडी न सोनी करतात कीर्तनाला
हे झाकण काऊन उभा आहे? अबे ओ ढक्कन मत, त्या माईनं काय पाहिलं?
सोनी भरली रसाळवाणी, भरली रसाळवाणी, हे एक संत कैसे ते भोजी राजमाने.
या बायाईचे पुढे येऊ नका, मागव बे. अ झाकणा मागव, काय ते ढक्कन मंदात काऊन येते? फायदा फायदा. बायाईच्या अंगाले धक्का लागला तर बेटा जमानत होणार नाही. दाखवू काय बाबासाहेब आंबेडकर? म्हणून बायाईच्या दूर राय. कायदा शिवाजी महाराजाचा कायदा होता, कोण्या पोरीले त्रास होऊ नये, कोण्या माय माऊलीले त्रास होऊ नये. हे फुले शाहू आंबेडकर हे आमचं दैवत आहे बाबू. शिवाजीराजे, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर. अहो बाया हो, हे जर शिवराया, बाबासाहेब, शाहू महाराज, ज्योतिबा फुले हे जर आले नसते ना काकू, तर नगरसेविका मॅडम झाल्या नसत्या. हे ताकद आहे शिवराया.
याने भीमरायाने
अरे संविधान जर नसतं ना तर मलाही कीर्तन नसतं करू दिलं तुम्ही लोकांनी. एवढे बेअक्कल लोक आपण झालो, बेअक्कल झालो. सत्यपाल ओबीसीचा आहे, याले कीर्तन नका करू देऊ. काही गडबड आहे काय? कोणाचा सत्कार घ्यायचा आहे काय?
कमी करा
मग मंदा मंदा मला अडचण नका येऊ देऊ.
अजून कमी.
आज मी मोसम मध्ये आहो, फुल मोसम मध्ये आहो. फक्त गडबड करू नका. मनोज भाऊ, तुमच्या माणसाईले अवघ्याईले बसवा, फक्त तुम्हीच महानगरपालिकेत उभे राहायचं. हे काय डिपॉझिट, तुमचं डिपॉझिट तरी वाचन काय? अरे सेवा करायला आता सत्यपालवर 55 वर्ष झाले मी कीर्तन करून राहिलो. आज कोण घरी जाऊन दाखवा, 5 लाख रुपये हारतो. हम बोलेंगे उसी टाइम को तुम घर को जाएंगे. समजली काकू? आणि मला मालूम आहे तुम कोणीच घरी, तो नवरा घरी जाईन तर शर्यत बांधतो. मला मालूम आहे ना, तू जोपर्यंत आपल्या काकाजवळ कीर्तन ऐकायला बसेल आहे तोपर्यंत तो बाप घरी जाऊन करीन काय? खरी गुरु किल्ली तुम्ही आणा रुक्मिणी. मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पित्याची.
त्याची गणना
गजानन ते आजीच्या मांडीवर बसेल आहे रे, त्याला भूक लागली, बिस्किटचं पाकिट दे.
हा
ओ नातू उठो त्याला. हा झेल जो बेटा, ते झेलून त्या लेकराले देते.
साऊंड घुमून घुमून राहिला पाहा, काय डबल कमी करायला लागते की पहा त्या शोचा.
हा दे बेटा त्या लेकराले. ते आजीच्या मांडीवर आहे, ते आजीची तब्येत चांगली आहे जिम सारखी, म्हणून त्याले गद्दी का क्या काम है. अरे जिसकी आजी जाडी जाडी, ज्या आजीची तब्येत, तिची मांडी किती चांगली आहे. अव कोणता फोम काम करणार नाही. तो नातू एवढा आनंदानं झोपला. माझ्या लक्षात आला, आजी उभी राय, उभी राय आजी.
एक मी उभं करा,
हे सून आहे काय तुई?
करा उभं.
म्हणूनच सून येऊन जाऊन ते लेकरू तुझ्या मांडीवर देऊन राहिले. अहो बाया, हो हात जोडले हो तुम्हाला, साडी दे रे. आजीचं कामच आहे, सारी दुनिया का बोझ हम उठाते. आजीनं नातू वागवा. हे काय त्याला इवायच्या घरी तुझ्या सुनी पोरीले सुनीले राहू देते का तुझा पोरगा? चाल मग, नाही तर जाऊ दे. पाहिजे साडी दे, तिथंच उभ्या राहा. आई तिच्या बापाची भेट होते कदा कदा म्हणतात हाशार नको जाऊ पाहिजो. हा ए बेटा बेटा दे बरोबर,
द्या त्या हातानाच जाऊ द्या, समोरच्या ताईजवळ द्या, तुम्ही हातानाच जाऊ द्या, उभं राहायची गरज नाही.
जाऊ दे, हँड टू हँड. हा नेऊन नका देऊ, समोरच्या जोड द्या ना.
द्या लवकर ताई ताई.
बाया भ्रष्टाचारी नाही. हे सिमेंटचं कमिशन खाणारी हरामी अवल्याद अलग आहे, नालीतलं पैसा खाणारे भाडखाऊ अलग आहे. म्हणून यायचे पोरं पोरी लफडेबाज पैदा होतात. आपण लिहून देतो, जे लाच खाणारे भाळ खाणारे आहेत, अकोल्यातल्या यायच्या पोरी लफडेबाज आहेत, ते कीर्तनात येणार नाही, ते गौतमी पाटलाकडे जाईल. या रावजी
बच्चा भाऊजी या रावजी, तुम्ही बच्चा भाऊजी कशी मी राखू तुमची भाजी.
अजय सत्यपाल साले सफेद हो गया,
की बच्चा भाऊजी, की बच्चा भाऊजी, ओळख तुनी तुझी धरून मनी, ओळख तुनी तुझी धरून मनी, काय करते सांगावी मारजी.
पांढरा झाला, म्हातारा झाला. आपण तुम्हाला बोर होऊ देत नाही, तुम्हाला जो माल पाहिजे तोच वापरतो.
की बच्चा भाऊजी,
मी का त्यातला महाराज आहो काय? बायकाईले मला काय चिवटे बनवायचं आहे काय? मला काय तुम्हाला मठात नेऊन काय अन्याय करायचा आहे? तुमच्यातली सावित्रीबाई जागृत करायची आहे मला. माझ्या लेकीतली जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, फातिमा शेख तुमच्यातली जागृत करायची आहे. एक माय मनोज पाटलाची माय गेली, 4 वर्ष झाले, नंदाताई पाटील. मरा सर्वेले लागते बाबू, पण मरताना त्या कॅमेऱ्याला धक्का नका लागू दे बाई. आणि मला ड्रायव्हरही घबरावते ना, त्याला वाटते बाई फाईले धक्का लागला की जमानती होत नाही ना बाया. हो, तुमच्यासाठी काय मजाक ते कलाकारी आहे का? कायदा जसा बनवला माय मावलेले, कारण हा शिवाजी हे आजी आली वाटते लेकराला घेऊन. चांगला आहे, सारी दुनिया का बोझ.
बोझा हम उठाते हैं, उठाते हैं, बोझ उठाते हैं, बोझा हम उठाते हैं,
गजाननचा आवाज वाढवा थोडा. आजी शिवाय लेकरू राहतच नाही.
दुनिया का बोझा हम उठाते हैं, उठाते हैं, बोझ उठाते हैं, सारी दुनिया का बोझा.
अरे एक दिवस मोठं सुंदर लिहिलं येईल. एक दिवस आईसाठी, एक दिवस सुनबाईसाठी, एक दिवस सासूसाठी, एक दिवस आपल्या पोरीसाठी, एक दिवस आपल्या बहिणीसाठी, बाकीचे दिवस पोराच्या मावशीसाठी. तुम्ही मनोरंजन करा लागते, त्याशिवाय तुम्ही कीर्तन ऐकाल काय बाप्पा? हा आई ऐकाल काय तुम्ही? म्या कीर्तन सुरू केलं, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी.
वा वा. तबल्यावर मा नातू आहे. तुमच्या मताने मी काय संन्यासी आहो काय? महाराज ब्रह्मचारी, कायचा ब्रह्मचारी आहे बे? तू लेका ब्रह्मचारी राहू शकते का? साधी गोष्ट आहे काय ब्रह्मचारी राहणं? हॅलो, मला लय राग येते महाराज ब्रह्म. हो, ब्रह्मचारी गजानन बाबा राहिले, ब्रह्मचारी साईबाबा राहिले, ब्रह्मचारी हनुमान राहिले, ब्रह्मचारी जगद्गुरु तुकाराम महाराज लग्न केल्यावरही ब्रह्मचारी होते बाबू. लग्न झालं तरी जिजाबाईले सोडून दिलं तुकोबारायानं. ब्रह्मचारी यायले म्हणतात. गाडगे बाबा पत्नी होती, पण जगाच्या सेवेसाठी, गोरगरिबाच्या, अपंगाच्या, दिव्यांगाच्या सेवेसाठी जसं बच्चू भाऊन पूर्ण जीवन अर्पण केलं, दिव्यांगाचा देवता, असा मनोज भाऊचंही काम आहे. गिरते को उठाना स्वर्ग मेरा.
स्वर्ग मेरा.
ते वर फरकाही नाही.